नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे जे आपलं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल आहे, तर हे आपण जरूर सबस्क्राईब करावं. त्याबरोबर नवीन जे आपले मित्रमंडळी कोणी असतील ज्यांना हवामानाच्या अंदाजाची आणि हवामानाच्या सखोल मार्गदर्शनाची नितांत गरज आहे, तर त्यांना ही आठवण आपण हक्कानं हे सबस्क्राईब करायला लावावं. कारण आपण जे बावन्न हजार या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहात ते आपण एक प्रकारचे या चळवळीचे खंदे कार्यकर्ते आहात. तर तर आपली सामाजिक जबाबदारी आहे की हवामान साक्षरता ही जी लोकचळवळ आहे ही तळागाळात पोहोचवण्यासाठी आपण खारीचा वाटा उचलावात आणि त्याबरोबर आठवणीनं आपले जे मित्रमंडळ आहेत त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करायला लावावं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बावन्न हजार सबस्क्रायबर आहेत त्यांनी हे जे घंटाकार चित्र जे आहे, नोट नोटी नोटिफिकेशन जे आहे बेल आयकॉन, तर ते आठवणीनं आपण क्लिक करून ठेवावं, जेणेकरून आपण हे क्लिक करून ठेवल्यानंतर आपल्याला सूचना ऑन होतील आणि ते आपल्याला मोबाईलवरती लगेच मिळतील. म्हणजे आपण जर ज्यावेळी व्हिडिओ प्रसारित करू, सकाळी, पहाटे, दुपारी कधीही आपण व्हिडिओ प्रसारित केल्यानंतर नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला आहे आणि तो आपण पाहून घ्यावा अशा सूचना आपल्या मोबाईलवरती मिळतात आणि त्या तुम्हाला खूप लाभदायक असू शकतात. माफ करा. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. प्रथमतः थोडंसं आपण एकंदरीत वाऱ्याची परिस्थिती पाहू. वाऱ्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं दिसून येईल की दोन तीन वाऱ्याच्या चक्राकार स्थिती असल्यामुळे थोडंफार महाराष्ट्रावरती वाऱ्याचा वेग वाढलेला दिसेल. त्यामधील एक मुख्य जे वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे ती म्हणजे एक अँटीसायक्लॉन जे आहे, म्हणजे वा वादळाच्या विरुद्ध दिशेने आपण जर आता पाहत असाल तर इथे एक वादळ चालू आहे. याचा केंद्रबिंदूचा दाब जो आहे तो एक हजार एक हजार पाच हेक्टापास्कल इतका कमी आहे. तर त्याबरोबर हे एक वादळ जे आहे, हे वादळ आहे ते वाऱ्याच्या काट्याच्या उलट्या दिशेने फिरत असतं. म्हणजे हे घड्याळाच्या काट्याच्या घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने ज्यावेळी फिरत असतं त्याला आपण वादळ म्हणतो. त्यावेळी त्यामधलं हे एक वादळ आहे अरबी समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये. त्याबरोबर हे एक साधारण थायलंड देशाच्या जवळ हे एक वादळ आहे. तर हे जे वादळ आहे हे सुद्धा वाऱ्याच्या वा घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आहे. तर हे वादळ, त्याबरोबर हे दुसरं वादळ आणि नव्याने एक तयार होत असलेलं बऱ्यापैकी अरबी समुद्रामध्ये, तर हे एक इथं हलकंसं वादळ आहे, हेही सुद्धा वाऱ्याच्या काट्याच्या उलट्या दिशेने आहे. त्याबरोबर हे सर्व जे आहेत हे वाऱ्याच्या काट्याच्या उलट्या दिशेने आहेत, पण घड्याळाच्या काट्याच्या च्या दिशेने घड्याळाच्या घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे फिरतात त्याप्रमाणे हे जे फिरते हे अँटीसायक्लॉन आहे. अँटीसायक्लॉन म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरणारे, वाऱ्याच्या वादळाच्या विरुद्ध दिशेने असलेले. तर हे जे अँटीसायक्लॉन आहे या अँटीसायक्लॉनवर महाराष्ट्रावरती बराच फरक पडत आहे, कारण अँटीसायक्लॉनची दिशा जी आहे तर ती जम्मू काश्मीरकडून जे येणारे वारे आहेत तर ते हिमालयाच्या पायथ्याशी घेऊन हिमालयाच्या पायथ्याशी जे वारे आहेत तेही सुद्धा घेऊन ते महाराष्ट्रावरती पूर्णपणे आपल्याला दिसत आहे की महाराष्ट्रावरती पूर्णपणे येत आहे.
तर अशा पद्धतीनं वारे येत असतील तर नैसर्गिक वारे जे हिमालयाकडून किंवा जम्मू काश्मीरकडून जे वारे नैसर्गिक वारे वाहत आहेत त्यांना अजूनसुद्धा अजून जास्त बळकटी मिळून या अँटीसायक्लोनमुळे बऱ्यापैकी हे वारे जे आहेत ते महाराष्ट्रावरती येत आहेत, त्यामुळं थंडी वाढण्यास मदत होत आहे. त्याबरोबर वाऱ्याचा वेगसुद्धा आपल्याला वाढलेला दिसेल, कारण आपण जर आता पाहायला पाहायला गेला तर साधारणतः विदर्भामध्ये वाऱ्याचा वेग हा चोवीस ते पंचवीस किलोमीटर प्रति तास आहे. नाशिककडंच तो वीस ते प वीस किलोमीटरच्या आसपास आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो साधारण पंधरा किलोमीटरच्या आसपास आहे. त्याबरोबर आपण जर मराठवाड्यात पाहिलं तर तो एकवीस वीस ते एकवीस किलोमीटर प्रति तास अशा पद्धतीनं हे वारे वाहत आहेत. तर हे वारं वाढण्याचं, वाऱ्याचा वेग वाढण्याचा किंवा वारा सोसाट्याचा वारा सुटण्याचं कारण जे आहे तर मुळात हे अँटीसायक्लोन आहे, जे वादळाच्या विरुद्ध दिशेनं फिरत असतं. एक प्रकारचं वादळच असतं, पण वादळाच्या विरुद्ध दिशेनं असल्यामुळे अँटीसायक्लोन त्याला म्हणतात. तर हे जे वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ती वरील जे वार आहे तर वरील जे थंड हवा आणि वारं जे आहे ते घेऊन येत आहे महाराष्ट्रावरती आणि त्यामुळं बऱ्याच अंशी महाराष्ट्रावरती वाऱ्याचा वेग आणि थंडी वाढलेली दिसत आहे. तर सॅटेलाईट इमेजचा आपण जर विचार केलो तर साधारणतः थोडंफार बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये, इथं अरबी समुद्रामध्ये आणि इथं बंगालच्या उपसागरामध्ये हलकेसे ढग आहेत. त्या व्यतिरिक्त जास्त ढग एकंदरीत दक्षिण भागात सुद्धा नाही आहेत. दक्षिण भागामध्ये श्रीलंकेवरती आणि काही प्रमाणात बंगालच्या अरबी समुद्रामध्ये काही ढग आहेत, ते तांबूस ढग दिसणार आहे. त्या व्यतिरिक्त ढग जास्त नाही आहेत. जर आपण वॉटर वेपर पाहिलं, पाण्याची वाफ किंवा बाष्प हे जर पाहायला गेलो तर आपल्याला असं दिसून येईल की साधारणतः महाराष्ट्रावरती बऱ्याच प्रमाणात थंड बाष्प वरून जे आलेलं आहे तर ते वरून बाष्प तेलंगणामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे. कर्नाटकाचा बराच भाग व्याप्त केलेला आहे, म्हणजे कर्नाटकामध्ये सुद्धा थंडी वाढलेली दिसून येईल आपल्याला. त्याबरोबर जे तेलंगणा आहे किंवा महाराष्ट्राचा बराच भाग आहे त्यामध्ये सुद्धा हे थंडी वाढलेली दिसून येईल आणि दव धुकं जे आहेत हे प्रमाण राहून येईल. तर आजच्या दिवसभराचा हवामान अंदाज आपण पाहत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जो सूर्यप्रकाश आहे तर सूर्यप्रकाश साधारण ते सहा ते आठ <clears throat> म्हणजे जे ऊन आहे, निरभ्र ऊन आहे, कडक ऊन, तो बऱ्यापैकी आपल्याला जे ऊन पडले दिसून येईल ते सहा ते सात तास किंवा आठ तास आपल्याला मिळ मिळालेलं दिसून येईल. त्याबरोबर आपण जर पाहिलं तर एकंदरीत वाऱ्याचा वेग वाढलेला दिसून येईल दिवसभरामध्ये आणि त्यामध्ये हे हा जो ढगांचा समूह आहे एकंदरीत पूर्णपणे अरबी समुद्रामध्ये तर तो काही प्रमाणात कोकण किनारपट्टीवरती येतो का हा पाहणं गरजेचं आहे. त्याबरोबर आपण जर दुसरी सॅटेलाईट इमेज पाहिली तर त्यामध्ये हलकेसे ढग आपल्याला दिसून येतील. साधारणतः बीडवरती, बीड आणि अहमदनगरच्या सीमारेषेवरती, लातूरवरती काही प्रमाणात हे ढगाळ वातावरण झालं आहे. बीड बीड आणि लातूरमध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर अहमदनगरमध्ये हलक्याशा प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे. त्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर ही जी कोकण रांग आहे म्हणजे सह्याद्री किनारा सह्याद्री पर्वतरांगा जे आहेत त्यामध्ये जे आसपास जे जिल्हे आहेत म्हणजे वरून जर चालू केलं आपण तर तर त्यामध्ये साधारणतः ठाणे, पालघर असेल किंवा नाशिकचा काही भाग असेल, अहमदनगरचा काही भाग असेल, त्याबरोबर पुणे असेल, रायगड असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, शिराळाकडचा भाग असेल सांगलीचा, तर हलकंसं ढगाळ वातावरण इथं होऊ शकतं. हलकंसं म्हणजे एकदम हलकंसं, यातून काहीच म्हणजे निष्पन्न न होण्यासारखं हलकंसं ढगाळ वातावरण इथं आपल्याला दिसत आहे, तर ते होऊ शकतं. तर आजच्या महत्त्वाच्या बाबीमध्ये तेच होतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे हे जे खोल समुद्रामध्ये जे वादळ आहे, तर हे वादळ आता हळूहळू सोमालिया देशाकडे सरकत आहे. ते खोल समुद्रामध्ये असल्यामुळे बरेच दिवस तिथं ते दहा दिवस जवळजवळ जवळजवळ दहा दिवस तिथं ते आहे बऱ्यापैकी. तर जाता जाता महत्त्वाची सूचना तीच होती की आजच्या स घडीमध्ये फक्त थंडी थोडीफार वाढलेली दिसून येईल. त्याबरोबर सहा ते आठ तास, सहा ते सात आठ तास तुम्हाला स्वच्छ सूर्यप्रकाश निरभ्र आकाश दिसेल दिसेल आपल्याला. वाऱ्याचा वेग थोडाफार वाढलेला दिसेल. तर जाता जाता महत्त्वाची सूचना होती की आपण हे जे भारतीय हवामानशास्त्र चॅनल आहे हे आठवणीने सबस्क्राईब करावं आणि हे जे बेल आयकॉन आहे हे बेल आयकॉन आठवणीनं घंटाकार चित्र आपण सबस्क्राईब ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला सूचना याच्या मिळतील. धन्यवाद.